आंघोळ करतानाचा व्हिडिओ काढला आहे. मी तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला पाठवून देईल, तुझ्या बहीण भाऊला मारून टाकेल अशी धमकी देऊन तरुणीशी बळजबरीने शारीरिक संबंध केल्याचा संतापजनक प्रकार घडल्याप्रकरणी भडगाव पोलिसात एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 30 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. आंघोळ करतानाचा व्हिडिओ काढला आहे, तो मी तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला पाठवून देईल, तुझ्या बहीण भाऊला मारून टाकेल अशी धमकी देऊन बळजबरीने महिलेच्या इच्छेविरुद्ध महिलेच्या घरात जाऊन रात्री 2 वाजेच्या सुमारास शारीरिक संबंध केल्याची संतापजनक घटना भडगाव शहरातील एका भागात घडली असून या प्रकरणी पीडित महिलेने भडगाव पोलीस स्टेशन येथे धाव घेत फिर्याद दाखल केली असून महिलेच्या फिर्यादीवर संशयित आरोपी शेख मुदब्बीर याविरोधात दिनांक 28 डिसेंबर रोजी भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हस्के हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.